येवला तालुक्यात तीन महिन्यांपूर्वी पिंपळगाव जलाल येथील एका महिलेनं विहिरीत उडी मारून आत्महत्या केली होती. या प्रकरणी त्यांच्या मुलाला घातपाताचा संशय असल्याने त्यांनी आईच्या मोबाईलमध्ये असलेले कॉल रेकॉर्डिंगची तपासणी केल्यानंतर तिचा छळ होत असल्यानं तिने आत्महत्या केल्याचं उघड झालंय. या प्रकरणी शहर पोलिसांनी आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी दोघा भावांच्या विरोधात गुन्हा दाखल करत अटक केली आहे. पिंपळगाव जलाल एका महिलेनं एकवीस डिसेंबर रोजी विहिरीत उडी घेऊन आत्महत्या केली. या प्रकरणी सुरुवातीला शहर पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद केली होती. मात्र बाहेरगावी नोकरीला असलेल्या त्यांच्या मुलाला या आत्महत्येप्रकरणी शंका उपस्थित झाली होती. आई असं करू शकत नसल्याचा त्याला विश्वास असल्यानं त्याने आईच्या मोबाईलमधील रेकॉर्डिंग तपासलं असता त्याला आईला त्रास दिला जात असल्याने तिने आत्महत्या केल्याचं स्पष्ट झालं. मुलाने शहर पोलीस ठाण्यात पंधरा मार्च रोजी या दोघा भावांच्या विरोधात तक्रार दाखल केल्यानंतर सोळा मार्च रोजी या दोघांनाही अटक करण्यात येऊन येवला न्यायालयासमोर हजर करण्यात आलं. पोलिसांनी सदरची क्लिप पेन ड्राईव्हमध्ये घेतली असून मुलाच्या फिर्यादीवरून श्रावण उर्फ मोहन शिंदे अठ्ठावीस आणि गणेश शिंदे वय सदोतीस या दोघा भावांवर गुन्हा दाखल केला आहे. दोघे संबंधित महिलेला फोन करून शारीरिक सुखाची मागणी करत होते. मला तुम्ही आवडता, मी हो समजायचं की नाही असं वारंवार बोलत असल्याचं व आई त्याला नकार देत असल्याचं रेकॉर्डिंग मिळून आलंय. या त्रासाला कंटाळून सदरच्या महिलेनं उसाच्या शेतातील विहिरीत उडी मारून आत्महत्या केल्याचं स्पष्ट झालं असल्याचं पोलिसांनी सांगितलंय. या प्रकरणी श्रावण शिंदे व गणेश शिंदे यांना येवला पोली तालुका पोलिसांनी अटक केली असून त्यांना नऊ एकोणावीस मार्चपर्यंत पोलीस कोठडी न्यायालयानं सुनावली आहे.